नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी SANDESH BHAGWAT, धन्वंतरी कंपनीचा डिस्ट्रीब्युटर, मिशन ऑर्गॅनिक इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, हे जे दादा आहेत त्या दादांना आपण धन्वंतरी कंपनीचे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत यांच्या प्लॉटसाठी शेड्यूल राबवलेला होता. तर ह्या दादांच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की ह्या दादांना कांद्याच्या प्लॉटसाठी काय रिझल्ट आलेला आहे. दादा, तुमचं नाव काय?
संदीप वाळुंज.
संदीप वाळुंज. दादा, कांद्याच्या प्लॉटसाठी आपण सुरुवातीला कुठला प्रॉडक्ट वापरला होता आणि प्लॉटची कंडिशन काय होती सुरुवातीला?
कंडिशन सुरुवातीला मर भरपूर होत होती आणि मर भरपूर जा होत असताना की ह्या धन्वंतरी कंपनीचे हे प्रॉडक्ट वापरलं आणि आठ दिवसाच्या आतच खूप असा रिझल्ट आला आणि मर पूर्णपणे थांबली.
हां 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 बरं, मर पूर्णपणे थांबली होती. तर मर थांबण्यासाठी आपण सुरुवातीला जो आहे हा जो सॉईल गार्ड हा जो प्रॉडक्ट आहे हा वापरण्यासाठी दिला होता. तर याचं कार्य काय आहे की जमिनीखाली येणारी हानिकारक बुरशी, मर कंट्रोल, मळ म मुळकूज ह्या गोष्टींवरती तो काम करतो. त्याच्यानंतर ह्या दादांना त्याच्यासोबत हा आपण आर पी एस शहात्तर हा जो प्रॉडक्ट दिलेला होता आणि ह्याच्यामुळं सफेद मुळांची वाढ चांगली झाली. खतं जी काही जमिनीला जी खतांची मात्रा आपण दिलेली होती सुरुवातीला, ही खताची गोरीच प्रोमची बॅग दिलेली होती आणि तिच्यामध्ये एक बेन्सल डोस एक दिलेला होता.
पंपची हो
तर ते खतं उचलण्याचं जे काम आहे हा धन्वंतरी कंपनीचा आर पी एस शहात्तर हा प्रॉडक्ट करतोय. त्याच्यानंतर दादा आपण सेकंड डोसमध्ये ज्यावेळेस आपला कांदा जो आहे दीड महिन्याचा झाला होता आणि खुरपणी आपली झाली, त्याच्यानंतर प्रोम आणि बॅक्टोरिच किट वापरला.
हो डॉक्टर हो
हा बॅक्टोरिच किट जो वापरला त्याच्यानंतर काय रिझल्ट जाणवला?
पूर्णपणे पातीची वाढ झाली. पातीची वाढ झाल्याच्यानंतर पूर्णपणे काळोखी आली.
काळोखी आली.
काळोखी आल्याच्यानंतर प्लॉट हा पूर्णपणे व्यवस्थित दिसायला लागला.
हां, त्याच्या माना बनत चालल्या माना बनत चालल्या, पातीची उंची चांगली वाढलेली होती आणि संपूर्ण प्लॉटला काळोखी एक चांगली होती.
माना बनत चालल्या, उंची वाढली, काळोखी यायला
तर दादा, ह्या बॅक्टोरिच किटमध्ये शेतकरी मित्रांनो, ह्या बॅक्टोरिच किट किटमध्ये नायट्रोजन, फॉस्फरसचे दोन जीवाणू, त्याच्यानंतर सिलिकॉन, बॉरॉन, झिंक, मॅग्नेशियम आणि एक फॅम नावाची एक बुरशी आहे. तर याचा एक असा एक शेतकरी मित्रांना रिझल्ट एक आलेला आहे. तर दादा, हे जे आहे धन्वंतरी कंपनीची जी खतं औषधं वापरल्याच्यानंतर तुम्ही समाधानी आहेत का?
पूर्णपणे समाधानी.
बरं, शेतकरी मित्रांसाठी काय सांगाल की बाबा शेतकरी मित्रांनी शेतकरी मित्रांनी हे जे आहेत धन्वंतरी कंपनीची खतं औषधं वापरले पाहिजेत का?
शेतकरी मित्रांना एकच आव्हान करीन, वापरलेच पाहिजेत.
बरं,
कारण मला जर मी जी धन्वंतरी कंपनीची औषधं वापरली त्याप्रमाणे मला पूर्णपणे असा रिझल्ट चांगला आलेला आहे.
हां हां
तरी सर्व शेतकरी मित्रांना मी एक नम्र आवाहन करीन की आपणही या प्रॉडक्टचा वापर करावा आणि भरघोस असं उत्पादन घ्यावं.
हां बरं हां बरं. याच्यामध्ये आता तुमचा जो प्लॉट काढलेला आहे तर याच्यामध्ये साईज शेतकरी मित्रांनो ही साईज चांगली बनलेली आहे एक नंबर. त्याच्यानंतर कलर आहे आणि दादा, अं, साधारणतः उत्पन्न काय होईल आता एक अंदाज?
उत्पादन
का क्षेत्र किती आहे आपलं आणि उत्पन्न किती टक्के वाढ होईल असा एक अंदाज काय? हो, तिकडं पण हं.
क्षेत्र हे सव्वीस गुंठे आहेत. सव्वीस गुंठ्यामध्ये आ- साधारणतः हे एकशे वीस ते एकशे दहा पिशवी आरामात भरल आणि उत्पादनात पण भरपूर वाढ झालेली आहे.
बर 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 धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपलं जो चॅनल आहे यूट्यूबचा त्याला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, विषमुक्त शेती विषमुक्त अन्न ह्या अभियानामध्ये आपली धन्वंतरी कंपनी काम करते. तर शेतकरी मित्रांनो, ह्या आपल्या मिशनमध्ये तुम्ही देखील सहभागी होऊन आपली जी शेती आहे तिला एक जीवाणुमुक्त जीवाणुयुक्त मातीतून विषमुक्त शेतीकडे नेण्याचा एक प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.